हे बघा आमच्या भिवंडीचं खड्ड, रस्त्यान खड्ड्यान का रस खड्ड्यान रस्तान काही समजत नाही. यश भाई कसे होता?
हा बस.
खंब येते का खंब? हो, काय बोलतान ते कर बोलतान हिरो का हिरोईन? ए ते बोलतान ते हिरो ना, हिरोच काय.
अजून एक अजून एक इथपर्यंत इथपर्यंत जरा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या ब्लॉग मध्ये. आज चाललोय मी भाऊबीज घेऊन आणि त्याच्या आधी आपण जाऊ मंदिरात. तर चला, उठले उठले रोज मी मंदिरातच जातो, रोज पाया पडायला सर्व गावातल्या मंदिरात. आता त्या मंदिरात पण जायचं आहे अजून. त्यामधून पाया पडून लगेच मी निघलो आत्याकडे जायला भाऊबीज घेऊन. दादा येते आता, बघू किती टाइमपास करते. मला आता दहा पंधरा मिनिटं लागली पूर्ण. ना यो एक आपला मित्र. हॅपी दिवाळी बाई.
हॅपी दिवाळी.
बरा ना? दादाला घेतला आणि आता आम्ही जाऊ डायरेक्ट पेट्रोल टाकायला. मग निघू डायरेक्ट आत्यांच्या इथे जावायला. पंप पोहोचलो आता. गर्दी बघा इथं किती आहे नुसता. ए इकडे बघ, हॅपी दिवाळी. हे बघा आमच्या भिवंडीचं खड्ड, रस्त्यान खड्ड्यान का रस खड्ड्यान रस्तान काही समजत नाही. अख्खे रस्त्याला असाच आहे. आत्यांच्या घरी मी घेऊन साडी आहे त्याला. आत्या ये ये बस ये. निघलो आम्ही आत्याच्या घरून जेवून बिवून मस्त पैकी. आता बघू कुठं जाऊ, नाही तर घरी जाऊ आता. संध्याकाळी बिंध्याकाळी जाऊ आता दुसरं इथं. खूप ऊन लागत होता म्हणून आम्ही दोघं आलो उसाचा रस घ्यायला आणि पार्सल पण घेतो आता. मग घरी पोहोचूच आता आम्ही पाच दहा मिनिटात. आता सोडला मी घरी. आता रात्री पण मला जायचं आहे आत्याकडे भाऊबीज घेऊन, तर भेटू आता आपण रात्री. आल्या आल्या यावी मला फोन केला आणि डायरेक्ट बंदरावर चालवले मला. काही बोलशील का यश?
काय नाही.
हा, बोल काही. मन नाही का शेठ माणसं बघ.
भिकाऱ्यान भिकाऱ्या.
उद्या युट्यूब वर फेमस होसाल आता.
भिकाऱ्यान.
भैया होला का चालू? क्या हो गया?
धक्का दे रे.
देऊ काय धक्का?
चालू करा.
व्हिडिओ चालू कर ना, मग सांग ना. येतात का नाही?
अरे व्हिडिओ चालू का समजत नाही का बोला.
ब्लॉग आहे.
अरे आर थोडा चालले.
हॅपी दिवाळी.
झाली भाऊ.
थोडा लेट पण थेट.
ए पार्टी बिटी आहे का नाही?
अरे मनात द्या या वीस खावाला पण पैसे नाही. वीस अस- वीस असला तरी चालेल.
फोन घेतले ना तू?
हा.
सिक्स्टीन घेतले ना?
नाही रे, गरीब लोक, गरीब आहो आम्ही.
तू घरी फोन कोणता आहे?
चल मग.
फोन कोणता आहे?
याचा.
अरे मग रील्स करा पोस्ट केले, रील्स करा केले.
अरे माझ्या जवळ असता तर मी काही असतो. हा, असाच यांनी घेतला ना. यो सांगते अनबॉक्सिंग कर, मग मी केली.
तुझ्या हाताने त्याला, तुझ्या हाताने
हा, ब्लॉक करतो मी याच्या इंशा. चल.
काय झाले?
अरे आयाच बंदरा वाल्यावर दिसत नाही का आता? हा मस्त फेक माझ्या अंगावर. ह्यो माणूस आहे ना.
चला आता माझ्यावर
बंदरावर पोचल्या पोचल्या यांचं फोटोशूट चालू झालं. यो बघा फोटोग्राफी नाही. यो काय बोलतान ते कर बोलतान हिरो का हिरोईन? ए काय बोलतान ते हिरो ना, हिरोच काय?
अजून एक अजून एक इथपर्यंत इथपर्यंत जरा.
यो व्हिडिओग्राफी का फोटोग्राफी क क माहिती क कार्य घेतली हवी.
थांब थांब थांब.
कडक.
अजून एक
जे चल भाई, अजून एक जे ना भाई.
चालू केला का?
ब्लॉग ब्लॉग मोठ.
चालू केला का ब्लॉग?
हो. के मग काय झालता? आता चाललोय ना जेवून क्रीम चिल्स मध्ये.
पंधरा.
यावेळी पाठी मागतान. गरीब लोकांची काय मजा येते बाई.
तू आणि गरीब भाई का
आम्ही गरीब लोक, तुम्ही शेठ लोक.
काही नाही गरीब आहे भाई, कॅश मध्ये घेतले तू सिक्स्टीन.
अरे बाई, पाच रुपये डाऊन पेमेंट केले, बाकीचा सगळा लोन घेतले. विचार लागला असता त्यांना. ते पलालं क्रीम चिल्स मध्ये गेलं. पोचलो आता क्रीम चिल्सला. हे बघा दोन नमुने गेलेला नदीच आतमध्ये. ए यश, आवाज नाही जात त्यांना. चला होत
लाईट
कधी होता यश भाई? कधी होता?
हा बस.
खंब येते का खंब?
अजून एक लाईट आहे ना?
ये खंब येते का?
नको थांबा बाबा, दिवाळी आहे.
मग काय लागते? अरे खंब प्या गपचूप, पैसे नाही तवर माझ्याजवळ.
रावणे घे.
शेठ लोक चैन बिन ठेव गाण.
आधी आहे रे.
काय जेला भैया झोपला ग? अरे काय जेला?
झोप आता यात येतो आम्ही. ऑर्डर लिव खाऊ नको, परलोच तो आता.
ऑर्डर बनवलं त्याला.
ऑर्डर बनवू नको सांग, तुझ्यावर भरोसा नाही, तुझ्यावर भरोसा नाही. के खरा सांगायला चाललं काही? यश व भरोसा नाही त्याला, सांगते ऑर्डर बनवू नको. यश अरे तो थांबला असताना भरला असताना त्याने, आपण आलोच नसतो.
वाट स्नॅप टाका.
याजे भाई याला घरा यावायला लागला आम्हाला क्रीम चिल्स टाकून. काय चालले काय कला लिंक पाठवतो बघ ब्लॉगची, त्यांनी दिसशील बघ, इन्स्टा पाठवतो बघ क्रीम चिल्सला.
दवाखान्यात
तो पण
शेट मॅनेजर बाबा मित्रांनो
चालू आता क्रीम चिल्स मध्ये. दाढी बघते बघा, दाढी तर आली नाही याला. दाढी दाखव दाढी. ऐ दाढी आली नाही ना, दाढी चेक करते आले का नाही आले. चमकला रे.
एलईडी भेटते.
इथं आल्या आल्या दोघं जण फोटो करायला लागले.
साईडला ना, साईडला
हो हो साईडला बाई ॲस्टॅटिक बँड बघा गौरी मोठी घेतले, दोन माणसं बसतील अजून.
साईडला
मी पण साईडला बघ बस का बाई.
साईडला
या तिरका बघते बघ असा शेट माणूस, याला पण तसाच फोटो करायचा आहे सेम. तू पण करते कर कणाला करताना तसा फोटो?
टीपी वाला
डीपी डीपी व फोटो कडक ते बघ भैया बघतान लगे
लासलो बाबा काही लासलो नाही
म्हणून फूक मारतो तुम्ही. तर याने व्हिडिओ करली माझी कॉमेडी व्हिडिओग्राफर.
कलर चांगला आहे. ए चू लासलेला बाबा कसं वाटतं बघ.
कसा वाटतंय? हो, गरम गरम वाफा लिंगतान सफरचंद का यो काय माहिती कंचा फल आहे.
बरं बिरत ना बरं मग
आईस्क्रीम पिघाललं आईस्क्रीम
ती ब्राउनी सारखं निघालं पण का रे असं करतो?
खावाला आलता, व्हिडिओ चालू केली म्हणून ठेवला. डिझाईन देते का नको जे तो बघा आता खाल खाला.
हा
इसको बोलते हावरा. हावरा तरी कवरा. फोन आलेला आहे. कोण चाले
आयटमचा
बाबा? लास्टले बघा करामती केल्या त्याने. भैयावरचे स्पिनर आणले. फिरो कसा
हे बघ एक घे रे.
तुझा पण कारनामा स्नॅप.
मुसल थांब थांब.
टाकू का मोबाईलवर तुझे व्हिडिओग्राफर? क्रीमचिल्सला खाऊन पिऊन झाला आता ना. आता यावी म्हणा चालवलं युवा माटला ना. यांच्या जवळ फक्त तीसच रुपये आणि दोघांच्या जवळ तरी पण मना नुसताच फेरे.
दोघांजवळ नाही, एका जवळ.
ए हा यशच्याच जवळ फक्त तीसच रुपयान, आमच्या जवळ काहीच पैसे नाही, सगळं संपलं आमचं ना. युवा माटला नुसतीच फेरी मारायला चालवले यावी म्हणा. बघू आता काय करतात. मना टाकून गेली बघा याय ना नुसता आणाचाच. हे थांबा मग काय चालल्या. ए कपडा नीट कर मगरशा, ए कपडा नीट कर मगरशा. एक काम करता का या पिऊ?
चाळीस नाही, वीस वीस.
ए तेन जाऊन आपण पिऊ, चला मस्त खाऊ काही बी. आम्ही काही खालाच नाही बरं.
हे झिरो शुगर वाले बघ मॉन्स्टर.
तुम्ही काही शेड माणसा
ते कॅम्पा
चोरी करायला लागले काय? जे तो उचलते काही याच्यावर लक्ष ठेवायला लागेल.
लेमन फ्लेवर वाले पण. योगर्ट लाईफ
मस्त हवा आहे त्याला, थंडी थंडी. आरसा पण लावले आम्ही.
हे थंडी थोडी नाही साधी. चिल काय भेटणार?
ये पल तिकडच्या हाट हाट हे हात कर ना.
मागची चिल असेल तर.
आरसा लावले त्यावी, व्हिडिओ करायला लावले, समजत नाही का तुम्हाला? फ्रीज आणि आरसा डायरेक्ट प्रोफेशनल फ्रीज. कॉल नव्हता आमच्या जवळ, पैसे पण नव्हतं म्हणून यावेळी एक थम्सअप घेतला.
पैसे नाही बघ काय
वीसच रुपये होतं म्हणून यावेळी एक थम्सअप घेतला. बाहेर लिंगल्या लिंगल्या पाऊस आला.
नाही जल पाणी,
ही पनवती लोक असल्यावर सोबत पाऊस येणारच.
जल पाणी मी बोललो
काय झाल तू ओले म्हणून पाऊस ओले, तुमच्या बरोबर असल्यावर पाणी येतेच का पण क मना बनशील जे मग बांधा या
तुला बांधाला तू बॉटल बघ.
बांबू होतो, बांबूचा तुकडा आणून ठेवले आया.
काय मरतील
नको थांब, नाव सांगितलं त्या गेल्यावर. ठेवली ना, ठेवली.
म्हणजे बघ अशीच वाटते ब्लॅक वाले.
बघ बघ किशा चेक करायचं, किशान बिशान ठेवले का? काही थांबाचं नावच नव्हतं घेत. मग आम्ही ब्रिजच्या खालूनच चाललो आता, निघलो.
अजून एकच आहे लाभ गाडी.
पाऊस पडते, निघलो आत्यांच्या घरी जायला भाऊबीज घेऊन कशेलीला. त्यांचं घर भेटत नव्हतं. आता आत्याला कॉल केला आणि आत्याला बोलवले बाहेर. आत्या हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
बरा ना मग?
हा बरं आहे.
मग काय चालले आता?
आता गावात फिरतो असं फटाकडे फोडतो.
नुसता फिरायचीच काम का तुला?
मग काय आता काय तेच हा.
चल करून मस्तपैकी जेवून खाऊन निघलो आता घरी जायला. चला तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye.